शुभ सकाळ सगळ्यांना. आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस. कलर आहे हिरवा आणि देवीचं रूप आहे ब्रह्मचारिणी. तप आचरणामुळे ब्रह्मचारिणी हे रूप देवीला प्राप्त झाले. नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सकाळी आपल्याला घालायचे आहे घटाला माळ, त्यासाठी मी इथं झेंडूची फुलं आणि जे काही आपल्या झाडाला फुलं आले होती ती फुलं मी इथं ताटामध्ये घेतलेली आहेत आणि आता माळ वळवून घेते आहे झेंडूच्या फुलांची आणि तीच माळ आपण देवाला अर्पण करणार आहोत आणि घटाला लावणार आहोत. तर मी अगोदर ती दोऱ्यामध्ये फुलं वाहून वळवून घेते आहे, त्याची माळ तयार करून घेते. आज आहे शुक्रवार, बाजार पण आहे आणि शॉपमध्ये गर्दी पण असते. तर मग पटपट आवरून घेऊन मग घरातलं सगळं देवाचं वगैरे सगळं करून टिफिन वगैरे देऊन सगळ्यांचे मग शॉपमध्ये जायचं आहे. जातेवेळी मग ग्रीन कलरची साडी, हिरव्या कलरची साडी घालणार आहे मी. आणि मग संध्याकाळी आम्ही देवातल्या गावातल्या मंदिरात पण जाणार आहे, तिथला पण तुम्हाला व्हिडिओ ह्यामध्ये पाहायला भेटेल. मला घट बसवता बसवता तीन वर्ष होत आले. दरवर्षी मी माझ्या हाताने घटस्थापना करते, तर ते घट उगवून येतच, पण यावर्षी इतकं लवकर आलं की पाहून पण आश्चर्य होतं आणि आनंद पण होतो. दुसऱ्याच माळेला घटामध्ये धान्य उगवायला सुरुवात झाली होती. तुम्हाला पण दिसत असेल बारीक बारीक कण आलेले आणि पाहून खूप आनंद होतो की आपल्या हाताने जी देवीची सेवा केली जाते ती पूर्ण देवीला स्वीकारले, देवी स्वीकारते आणि हे छान वाटतं की पाहायला पण छान वाटतं हिरवं हिरवं आल्यानंतर ना. त्याचबरोबर देवाची काय पूजा करायची नाही आहे नऊ दिवस, पण दररोज देवाला फुलं वाहणं, जे झाडाला फुलं येते ते वाहते मी इथं. गुलाबाची, जास्वंदाची, गोकर्णीची फुलं रोज येतात भरपूर प्रमाणात.
त्याचबरोबर घटावरती जे आपण धान्य उगवण्यासाठी टाकलं होतं तर ते येण्यासाठी थोडंसं पाण्याचा शिंतोडा पाणी मारून घेते. हळदी कुंकू पाणी आणि दिवाबत्ती सकाळची आपली करून घेते.
देवपूजा संपन्न झाली आहे. घट उगवायला चालू झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. दुसराच दिवस आहे माळीचा आणि दुसरीचा माळ पण आहे देवाची. तर घट पण आलेला आहे, तण उगवून आलेले आहेत तिथे. आणि आमची आपली सकाळची पूजा अशी झालेली आहे मस्त. रांगोळी काढून घेतलेली आहे. साधी सिंपल अशी देवीचा चेहरा काढण्याचा मी प्रयत्न केलेला आहे इथे रांगोळीच्या द्वारे. आज शुक्रवार पण होता आणि बाजार पण होता, तर मग म्हटलं बाजाराबरोबरच देवीचं दर्शन पण घेऊन आपण मग जाऊयात. मी आज हिरवे आणि चॉकलेटी कलरचं कॉम्बिनेशन असलेली अशी साडी घातलेली आहे.
देवीला इथं मस्तपैकी हिरव्या कलरची साडी आणि हिरव्या कलरचा हार, गजरा वगैरे असं घातलेला आहे आणि वटपौर्णिमेचा, वटसावित्रीचा देखावा असं इथे देवीला केलेला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला इथला देखावा नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही ह्या देवीला आला आहात का ते पण कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. माझे जर देवीचे आणि नवरात्रीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच आणखी खूप छान छान व्हिडिओ तुमच्या भेटीसाठी येणार आहेत नवरात्रीमधले. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. मी प्रदक्षिणा पूर्ण करते आणि घरी जायला निघते. तोपर्यंत बाय बाय.
भाताना त्यांना कुठं होता तुझा प्राण्या? शरण मिळाले भक्ताला.